नमस्कार, KTV मराठीच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. प्रथम एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. तब्बल 1145 कोटींची स्थानिक गुंतवणूक रत्नागिरी जिल्ह्यात होत असल्यानं 3500 जणांना रोजगाराची संधी मिळणार. उद्योगमंत्री उदय सामंत यांनी दिली गुड न्यूज. विमानतळाच्या धर्तीवर रत्नागिरी रेल्वे स्थानकाचं अत्याधुनिकीकरण केलं जाणार, सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांचं प्रतिपादन. नमन आणि जाखडी या खेळांना शासन लवकरच लोककलेचा दर्जा देणार, सिंधुरत्नचे सदस्य किरण सामंत यांनी व्यक्त केला विश्वास. आणि परदेशी गुंतवणुकीत महाराष्ट्र प्रथम क्रमांकावर, उद्योगमंत्री तथा पालकमंत्री उदय सामंत यांचं प्रतिपादन. यानंतरच्या बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें। सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं। उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आणि आता पाहूया बातम्या विस्तारानं. तब्बल 1145 कोटी रुपयांची स्थानिक गुंतवणूक रत्नागिरी जिल्ह्यात येत आहे. त्यामुळे 3500 तरुणांना रोजगार मिळेल असा विश्वास उद्योगमंत्री तथा पालकमंत्री उदय सामंत यांनी व्यक्त केला आहे.
पण राज्याचा उद्योगमंत्री झाल्यानंतर एक मनापासूनची भावना होती की स्थानिक जे उद्योजक आहेत त्यांना देखील रेड कार्पेट दिलं पाहिजे, त्यांना देखील सबसिडी दिली पाहिजे, त्यांना देखील इन्सेंटिव्ह दिला पाहिजे. आणि असे कार्यक्रम महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये सुरू आहेत.
आज सांगताना मला आनंद होतोय की आजचा रत्नागिरी जिल्ह्यातला जो कार्यक्रम आहे, या कार्यक्रमामध्ये 1145 कोटी रुपयाची स्थानिक गुंतवणूक ही जिल्ह्यामध्ये येते. ती गुंतवणूक 250 कोटीपासून 1 कोटी रुपयापर्यंत आहे. आज जवळजवळ करारनामे आम्ही 56 उद्योजकांबरोबर केलेले आहेत आणि याच्यातनं सुमारे 3500 रोजगार निर्माण होणार आहेत.
रत्नागिरी येथील हॉटेल सावंत पॅलेस इथं आयोजित भरगच्च पत्रकार परिषदेमध्ये बोलताना मागील वर्षभरात 13,000 उद्योजक तयार झाले तर यावर्षी 18,000 उद्योजक तयार होतील असं म्हणाले.
मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजना असेल, आमचं जिल्हा उद्योग केंद्र असेल, खादी ग्रामोद्योग असेल, हे आजपर्यंत कर्ज देणं आणि उद्योजक उभं करणं हे काम करत होतं. परंतु आता उद्योजक शोधून काढून उद्योजक उभा करणं ही संकल्पना आपण राबवली आणि मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेमध्ये मागच्या वर्षी जे 5,000 उद्योजक 3 वर्षामध्ये झाले होते ते एका वर्षामध्ये 13,500 उद्योजक बनवण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो. यावर्षी हा आकडा 18,000च्या पुढे जाईल. त्याच्यामुळे मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजना ही तरुणांसाठी, तरुणींसाठी, बचत गटासाठी, वैयक्तिक महिलांच्या लाभासाठी, पर्यटनासाठी अतिशय उपयुक्त अशी योजना आहे आणि त्याचा जो सबसिडीचा भाग आहे तो 3 वर्षामध्ये 150 कोटी रुपये होता. मागच्या एका वर्षामध्ये आम्ही 250 कोटी रुपये सबसिडीच्या पोटी या योजनेतनं वाटलेले आहेत. त्याच्यामुळे अनेक उद्योजक ह्याच्यातनं तयार झाले.
रत्नागिरी तालुक्यातील निवेंडी पंचक्रोशीत मँगो फूड पार्कसाठी 66 कोटींची निविदा निघाली आहे आणि येथं 1000 कोटींची गुंतवणूक होऊन 4000 जणांना रोजगार मिळेल असं पालकमंत्री उदय सामंत पत्रकारांजवळ बोलताना म्हणाले.
आज वर्तमानपत्रातनं आपण बघितलं असेल की आपण मँगो पार्क, कॅशू पार्क आणि फूड पार्क हे रत्नागिरीमध्ये करणार अशी घोषणा केलेली होती. आज त्याच पार्कचं 66 कोटीचं टेंडर हे आजच MIDCनं फ्लॅश केलेलं आहे आणि सांगताना मला आनंद आहे की किमान 1000 कोटीची इन्व्हेस्टमेंट या पार्कमध्ये होणार आहे. याच्यातली 1/4 ही रत्नागिरी जिल्ह्यातलीच आहे. त्या उद्योजकांची नावं मी ज्यावेळी आमचे MOU होतील त्यावेळी जाहीर करेन आणि याच्यातनं देखील सुमारे 4000 लोकांना रोजगार हा रत्नागिरीमध्ये तयार होणार आहे.
स्टरलाईट येथील 500 एकर जागा MIDCला मिळावी म्हणून पूर्वीच्या सरकारनं काय केलं आणि आपण काय केलं याचा किस्सा पालकमंत्री उदय सामंत यांनी पत्रकारांजवळ बोलताना सांगितला आणि मागील सरकारला चिमटे घेतले.
मगाशी मी जे भाषणात सांगितलं की स्टरलाईटची आपल्याकडे जागा होती 500 एकर.
तर 500 एकर जागा मागण्यासाठी MIDCकडे आणण्यासाठी अनेक लोक जाऊन यायची, ते भेटायचे आणि परत यायचे. पण आम्ही कोणालाही न भेटता जिल्हा न्यायालयामध्ये लढलो. जिल्हा न्यायालयातनं ही जमीन MIDCकडे आलेली आहे. समोरचे उद्योजक हायकोर्टामध्ये गेले, आम्ही हायकोर्टामध्ये देखील लढलो, हायकोर्टातनं देखील ती जमीन आमच्याकडे आलेली आहे. आता कालच त्या उद्योजकांनी सुप्रीम कोर्टाकडे 15 दिवसाची मुदत मागितलेली आहे. आम्ही कॅवेट दाखल करून ठेवलेलं आहे. पण मला वाटतं की येत्या 1-1.5 महिन्यामध्ये ही पूर्ण जागा जी आहे ही आमच्या ताब्यामध्ये येईल. पावसाळ्यामध्ये सहसा आपल्याकडे काही इन्फ्रास्ट्रक्चर होत नाही, पण त्या जागेमध्ये 3 प्रोजेक्ट आणण्याचा निर्णय आम्ही कालच्या बोर्डाच्या मीटिंगमध्ये घेतला आहे. महाराष्ट्रामध्ये 5 डिफेन्स क्लस्टर जाहीर झालेले आहेत. त्याच्यामध्ये एक नागपूर, 2 पुणा, 3 शिर्डी, 4 नाशिक आणि 5वा रत्नागिरी. ह्या पाचही ठिकाणी 200-200 एकर जागा ही डिफेन्स क्लस्टरला लागणार आहे. त्यातली 200 एकर जागा ही रत्नागिरीमधली स्टरलाईटमधली देण्याचा निर्णय हा आम्ही घेतलेला आहे. स्टरलाईटची जागा ज्या लोकांनी, शेतकऱ्यांनी दिली त्यांच्या काही शंका आहेत त्या देखील मी बसून दूर करेन.
रत्नागिरी जिल्ह्यात विकास कामं वेगानं सुरू आहेत. 9 तहसीलदारांना गाड्या देण्यात आल्या आणि येत्या 10 किंवा 11 मार्च रोजी दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते प्रशासकीय भवन आणि पोलीस इमारतींचं भूमिपूजन केलं जाईल, असंही त्यांनी सांगितलं.
11 किंवा 12 तारखेला राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री म्हणजे देवेंद्रजी आणि अजितदादा हे रत्नागिरीच्या दौऱ्यावर येण्याची शक्यता आहे. त्याच्यामध्ये जी अतिशय कोकणाला साजेशी अशी महाराष्ट्रातली नंबर 1 प्रशासकीय इमारत रत्नागिरीमध्ये जी 110 कोटी रुपये खर्च करून होते त्याचं भूमिपूजन, आणि आजपर्यंत रत्नागिरी पोलिसांच्या कुटुंबाची जी मागणी होती की त्यांना घरं, त्याचं भूमिपूजन, त्याला देखील 159 कोटी रुपये खर्च झालेला आहे. तर अशा जवळजवळ 280 कोटी रुपयाच्या भूमिपूजनासाठी दोन्ही नेते हे रत्नागिरीमध्ये येण्याची शक्यता आहे. त्याच्या आढाव्याची बैठक देखील या ठिकाणी झालेली आहे. त्याच्यामुळं आचारसंहितेच्या अगोदर जे प्रलंबित विकासाची कामं आहेत त्याची भूमिपूजन देखील मी स्वतः 10 आणि 11 तारखेला रत्नागिरीमध्ये करणार आहे. आणि ह्या सगळ्या जिल्ह्याच्या कामांची जर आपण गोळाबेरीज केली तर ही सगळी आतापर्यंत झालेली कामं या 16 महिन्यात 17 महिन्यात 1000 कोटीपेक्षा जास्त आहेत.
विमानतळाच्या धर्तीवर रत्नागिरी रेल्वे स्थानकाचं अत्याधुनिकीकरण आणि सुशोभीकरण केलं जाईल, असं सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी जाहीर केलं आहे.
आपणा सर्वांना माहीत आहे की रत्नागिरी जिल्ह्यामधील असणारं हे अत्यंत महत्त्वाचं असं रेल्वे स्थानक आहे. त्या रेल्वे स्थानकावरती अतिशय चांगल्या पद्धतीने येणाऱ्या प्रत्येक प्रवाशाला इथे आल्यानंतर इथलं वातावरण आनंदमय आणि आल्हाददायक असलं पाहिजे.
प्रवासी म्हणून इथे प्रवास केल्यानंतर इथे जवळच वाहनतळ असलं पाहिजे, ST स्थानक वेगळ्या ठिकाणी असलं पाहिजे, रिक्षा स्टँड वेगळ्या ठिकाणी असलं पाहिजे आणि जसा विमानतळावरती ज्या पद्धतीने आपण गेल्यानंतर आपल्याला फील मिळतो त्याच पद्धतीचा फील या रेल्वे स्थानकांवरून बाहेर पडल्यानंतर प्रत्येक प्रवाशाला वाटला पाहिजे. रत्नागिरी असेल किंवा सिंधुदुर्ग जिल्हा असेल किंवा कोकण, हे पर्यटनाच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाची असणारी ही सर्व ठिकाणं आहेत. त्यामुळे या सर्व ठिकाणी पर्यटनाला चालना मिळण्याच्या दृष्टिकोनातून रेल्वे विशेष प्रयत्न करत आहे. कोकण रेल्वेने यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने या सर्व भागांमध्ये आवश्यक असणाऱ्या सोयीसुविधा उपलब्ध करायला पाहिजे त्या करण्याचा ते प्रयत्न करतायत. परंतु आपण सर्वांना माहीत आहे की कोकण रेल्वे एक स्वतंत्र असं असणारं एक महामंडळ आहे. त्यामुळे त्यांच्याकडे रेल्वे स्टेशन आणि त्याचा बाजूबाजूचा असणारा परिसर विकसित करण्यासाठी असणारा निधी त्याची कमतरता होती आणि म्हणून केंद्र आणि राज्यातील असणारे सर्व प्रमुख मंडळी त्यांच्याबरोबर कोकण रेल्वेच्या सर्व प्रमुख अधिकाऱ्यांबरोबर चर्चा करून त्यांच्याबरोबर एक वेगळ्या पद्धतीने चर्चा करण्यात आली की रेल्वे स्टेशनच्या बाहेर असणारा जो परिसर आहे या परिसरामध्ये खऱ्या अर्थाने आम्हाला सुशोभीकरणासाठी काही निधी आम्ही खर्च करू शकतो आणि मग आमचा एकत्र त्या संदर्भातला MOU झाला.
करोडो रुपये खर्च करून अत्याधुनिकीकरण आणि सुशोभीकरणाच्या कामाचा शुभारंभ रत्नागिरी रेल्वे स्थानकाच्या आवारात करण्यात आला.
याप्रसंगी माजी आमदार बाळ माने, प्रमोद जठार, अधीक्षक अभियंता छाया नाईक, सिंधुरत्नचे किरण सामंत, कार्यकारी अभियंता अमोल ओटवणेकर, भाजपा जिल्हाध्यक्ष राजेश सावंत, सुदेश मयेकर, विभागीय रेल्वे मॅनेजर रवींद्र कांबळे आदी मान्यवर उपस्थित होते. नमन आणि जाखडी या खेळांना लोककलांचा दर्जा देण्याचं मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिलं होतं आणि ते लवकरच पूर्ण होईल असा विश्वास उद्योजक किरण सामंत यांनी व्यक्त केला आहे.
खरं तर मला नमन बघायचं असल्यामुळे जास्त वेळ भाषण करणार नाही, पण जो आता युथ आरतीने सांगितलं की नमन ह्या लोककलेला राजाश्रय मिळाला पाहिजे, पण माननीय मुख्यमंत्री यांनी माझ्या मते कुणबी महोत्सवाच्या वेळी मुलुंड येथे जाहीर केलं होतं की लवकरच नमन व जाखडी याला लोककलेचा दर्जा देऊन राजाश्रय दिला जाईल आणि तो लवकरच माझ्या मते आचारसंहितेपूर्वी हे कागदोपत्री पूर्ण होईल याची मी खात्री देतो आणि थांबतो. जय हिंद.
सांस्कृतिक कार्य संचालनालयाच्या वतीनं रत्नागिरी येथील विदा सावरकर नाट्यगृहात आयोजित नमन महोत्सवाचं उद्घाटन सिंधुरत्नचे सदस्य किरण सामंत, सहाय्यक संचालक संदीप बलखंडे, नमन आणि लोककलाचे जिल्हाध्यक्ष PT Kamble, उपाध्यक्ष युयुत्सु आर्ते, सुदेश मयेकर, श्रीधर खापरे आदींच्या हस्ते करण्यात आलं. आणि आता पाहूया 3 दिवसीय नमन महोत्सवाची एक झलक खास KTVच्या दर्शकांसाठी.
तिसरे नमन तीन काळाला, चौथे नमन वाघजाईला, पाचवे नमन विठोबाची पांडवाना, पाचवे नमन विठोबाची पांडवाना.
देणारे आहे, हे खरे आहे का?
बाळा, मी आता तुला लंकेश्वर लिंगाची उत्पत्ती व महात्म्य सांगतो. पूर्वी प्रकृष्ट नावाचा एक दैत्य होता. त्याचा जन्म एका अघोरी मुहूर्तावर कश्यप ऋषी व त्यांची पत्नी दिती यांचे पोटी झाला. ऋषीपुत्र असल्यानं अत्यंत तेजस्वी व बुद्धिमान होता. कुमार वयात येताच त्याने आपल्या वडिलांना गुरु मानून गुरु आज्ञा घेऊन गंगेच्या काठी.
अगं पार्वती, तो ऋषीपुत्र असता तरी त्याचा जन्म अघोरी मुहूर्तावर झाला. त्याला जर दर्शन दिले तर त्रैलोक्याचा होकार मागेल.
स्वामी, ते काही असू दे, जर तुम्ही त्याला दर्शन देणार नसाल तर मी माझे प्राण या क्षणी त्याग करून टाकेन.
पार्वती, अगं असा हट्ट करू नको. तो ऋषीपुत्र आहे, ऋषीपुत्रास वर दिला तर त्रैलोक्याचा होकार मागेल. पार्वती, जो स्त्रीच्या हाताने वागतो त्याचा सर्वनाश होतो. पार्वती, अगं तुझी इच्छा म्हणून आपण जाऊन दर्शन देऊया. चल.
पार्वतीच्या हट्टासमोर विनम्र झालेल्या.
नारायण नारायण
या मुनिवर्य, या आज देण्याचं कारण.
नारायण नारायण. अरे कालपृष्ठा, आज इतका आनंदी आणि आनंदाचं कारण तरी कोणतं?
हे नारदा, या आनंदाचं कारण म्हणजे का की मी शिवशंकराला प्रसन्न करून त्याच्याकडून असा वर मागून घेतलाय की या त्रैलोक्या मी त्याच्या मस्तकावर हात ठेवीन तर त्याचा काल
नारायण नारायण. नारायण नारायण
या मुनिवर्य, या आज देण्याचं कारण.
नारायण नारायण. अरे कालपृष्ठा, आज इतका आनंदी आणि आनंदाचं कारण तरी कोणतं?
हे नारदा, या आनंदाचं कारण म्हणजे का की मी शिवशंकराला प्रसन्न करून त्याच्याकडून असा वर मागून घेतलाय की या त्रैलोक्या मी त्याच्या मस्तकावर हात ठेवीन तर त्याचा काल
नारायण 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 नारायण
या मुनिवर्य, या आज देण्याचं कारण.
नारायण नारायण. अरे कालपृष्ठा, आज इतका आनंदी आणि आनंदाचं कारण तरी कोणतं?
हे नारदा, या आनंदाचं कारण म्हणजे का की मी शिवशंकराला प्रसन्न करून त्याच्याकडून असा वर मागून घेतलाय की या त्रैलोक्या.
नारायण नारायण.
पुन्हा एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
तब्बल 1145 कोटींची स्थानिक गुंतवणूक रत्नागिरी जिल्ह्यात होत असल्यानं 3500 जणांना रोजगाराची संधी मिळणार. उद्योगमंत्री उदय सामंत यांनी दिली गुड न्यूज. विमानतळाच्या धर्तीवर रत्नागिरी रेल्वे स्थानकाचं अत्याधुनिकीकरण केलं जाणार. सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांचं प्रतिपादन. नमन आणि जाखडी या खेळांना शासन लवकरच लोककलेचा दर्जा देणार. सिंधुरत्नचे सदस्य किरण सामंत यांनी व्यक्त केला विश्वास. आणि परदेशी गुंतवणुकीत महाराष्ट्र प्रथम क्रमांकावर, उद्योगमंत्री तथा पालकमंत्री उदय सामंत यांचं प्रतिपादन. याबरोबरच आजचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.